पेरणं.
अरे, कहना क्या चाहते हो? मजा नहीं आ रहा है।
मित्रांनो, जय श्रीराम. हा माझ्या जिगरी अथर्व सोबतच राहते कधी बी. गेले म्हणजे जिगरी.
बस अब भी जा हम खेत में.
शाबाश बेटा.
ममता.
तो बनर्जी
अच्छा डालो. कुरुम शहर में पहली बार सोयाबीन पेरने जा रहा ममता बाई.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
ट्रॅक्टर चालू. सनन पिरिरी टिरिरी. पेरणं चालू झाले रे बा. एवढं वावर राहिलं रे बा. पाहू शकता तुम्ही, ट्रॅक्टर येऊन राहिला. पेरणं चालू झाले रे बा. आमच्या इकडे त्या दिवशी पाणी आलं, तर आज पेरणं चालू झाले रे बा.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा.
लाइक करो, फॉलो करो, शेयर करो और कमेंट करो.
करा रे बा लवकर आपल्या चॅनल, युट्यूब चॅनलचं आपलं नाव Anku Gobare नाव आहे रे भाई. लवकर फॉलो करा. वावर सोडून आम्ही चाललो दुसऱ्या वावर.
अरे, कहना क्या चाहते हो?
वावर पाच आम्हाला हरी आपलं हरी का आम्हाला वावर पाच लोकांचे वावर. हे आमचं वावर. हे अथर्व मोबाईल मध्ये काढ्या करून म्हटलं लवर सोबत नाही. लवर के साथ बोल रहा क्या रे? हमारी इंस्टा फैमिली और यूट्यूब फैमिली के लिए कुछ ना कुछ तो बोल तू.
ऐसे ही तुम्हारा सपोर्ट रहते हो और अपनी वीडियो देखते रहो ऐसे और ब्लॉग देखते रहो.
अरे, कॉमेडी व्हिडिओ येणार रे बा काही दिवसांनी. मोबाईल आणायची वेळ आहे. मोबाईल आल्यावर आपले कॉमेडी व्हिडिओ येणार एक नंबर. हे वावर पाहू शकतो. बोंग्या कशा फिरते. चांगलं पेरा. काकूच्या वावरात ट्रॅक्टर, इरिगेशन वावर आहे काकूचा आमच्या. ये हमारा खेत, वो हमारा ट्रॅक्टर. काम आहे ना, भरपूर काम आहे मध्ये.
हरामी हो बेटा.
आलं रे बा पाणी चालू. वावर खतम व्हायच्या अगोदरच पाणी आलं रे बा.
थोडंसं कसं वावर राहिलं, बरं झालं आपलं. 5-10 मिनिटाचं वावर राहिलं रे भाई आणि खतम झालं. पानी चालू हो गया रे भाई. अब तुम देख लो व्हिडिओ अपना.
Oh no!
भाई, अशा व्हिडिओसाठी लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आखरीपर्यंत पहा रे भैया. ते आणि हे कट्टे, हे कट्ट पडलं रे भाई, उचल रे लवकर. आणि हे कट्टे पाहून घ्या तुम्ही आणि लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आम्हाला अशाच व्हिडिओसाठी. हे कट्टे पाहून घ्या. आपलं पेरणं झालं आणि चारी बॅगा टाकून दिल्या. आणि सांगा किती एकर आहे तुम्ही मग, किती एकर आहे पटकन सांग. उरली रे बा, एवढी तूर उरली आणि एवढं वावर झालं. आता वावर झालं खतम, आम्ही जातो वावर घरी. मित्रांनो, चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता झालं आमचं पेरणं आणि आम्ही जातो. अथर्व, काय बोलायचं तुला, बोलून घे पटकन आता. नाजिमदा आले रे बा, बोलून घेतो नाजिमदा. पोंग्या कशी चालवते ट्रॅक्टर. त्याला म्हटलं मला शिकवा, ते शिकून बी नाही राहिले. आले रे बा पोंग्या. पहा कशी आहे ते. खंडेलवाल हो. निकल गया ट्रैक्टर और हम जा रहे उधर. आता आम्ही निघालो रे भाई. खंडेलवाल लावलं एक आणि एक ममता लावलं. सांगा कसा रिझल्ट लागते, आम्ही सांगतो तुम्हाला. रिझल्ट यावर्षी पाहायचा आपल्याला. आणि हा गेला ट्रॅक्टर समोर पोंग्या. ये अथर्व अपना, अथर्व अपना दुपट्टा देख जरा भाई.
हो.
हां, ते वो तेच म्हटलं. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. अरे बा, एक नहीं जाता तो दूसरा ट्रैक्टर आ जाएगी.